मोहोळ येथील नागनाथ महाराज यात्रेमध्ये कैलासवासी दत्तात्रय चांगदेव गोडसे यांच्या स्मरणार्थ अविनाश गोडसे आणि त्यांचे बंधू सतीश गोडसे यांच्या वतीने दरवर्षी भक्तांसाठी अनेक प्रकारे सोय करण्यात येते. यंदाच्या वर्षीही श्री नागनाथ महाराज यात्रेमध्ये कैलासवासी दत्तात्रय चांगदेव गोडसे यांच्या स्मरणार्थ सोलापूर जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा प्रशासन अधिकारी अविनाश दत्तात्रय गोडसे आणि मुंबई भाईंदर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश दत्तात्रय गोडसे यांनी यात्रेमध्ये आलेल्या भाविक भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली. कडक उन्हामुळे नागरिकांना दिवसभर उन्हाचा त्रास होतो, त्यात पिण्यास पाणी लवकर मिळत नाही हे लक्षात घेऊन स्थानिक आणि परराज्यातून परजिल्ह्यातून आलेल्या भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली. या उपक्रमाचे भक्तांनी कौतुक केले. पाणी बॉटल वाटप प्रसंगी मोहोळ येथील पंचायत समिती गटविकास अधिकारी आनंद मिरगणे, मोहोळ पंचायत समिती माजी उपसभापती बाळासाहेब गायकवाड, बप्पा देशमुख, मोहोळ येथील कन्या प्रशालेचे प्राचार्य सुधीर गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुनील गायकवाड, कारभारी गायकवाड, अविनाश गोडसे, आसावरी गोडसे, आदेश गोडसे, श्लोक गोडसे, जान्हवी गोडसे, विभावरी गोडसे, माहेश्वरी गोडसे, वैष्णवी चव्हाण, शिवदत्त चव्हाण, सोमेश्वर शेंडे, राजेश देशपांडे, प्रसाद देवळे, विलास पाटील, दिगंबर होनमाने, बाहुबली खांडेकर आदी उपस्थित होते. आणि परराज्यातून आलेल्या भाविक भक्तांनी गोडसे बंधूंनी राबवलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत त्यांचे आभार मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.